नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion Designer मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला आज 30 इंच Katori ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवर कटिंग करायची आहे. चला तर मग बघूया. ब्लाऊजचे माप स्क्रीनवर दाखवले आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच, तयार उंची आहे 13 इंच आणि आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून 13 इंच 14 इंच घ्यायचं आहे. पट्टीने ते स्ट्रेट करून स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. शोल्डर घ्यायचा आहे 5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.25 इंच, छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे 30 इंचाचा चौथा भाग 7.5 इंच, 7.5 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आपल्याला शोल्डर 0.75 इंच डाऊन करून घ्यायचा आहे आणि मुंडाही 0.75 इंच डाऊन करून घ्यायचा आहे. आता मुंड्याचा शेप द्यायचा आहे 1 इंचावर, फ्रंट साईडचा 1 इंचावर आणि बॅक साईडचा 1.5 इंचावर. मध्ये सेंटरचा पॉईंट काढून घ्यायचा आहे आणि बॅक साईडचा शेप देऊन घ्यायचा आहे. मुंडा आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. कमर घ्यायचा आहे 6.75 इंच, 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. 7 इंचाला 2 सूत कमी म्हणजेच 6.75 इंच. गळा घ्यायचा आहे 2 इंच. गळ्याची खोली घ्यायची आहे 8.5 इंच. बॉक्स तयार करून आपल्याला गोल शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला बॅक साईडची कटिंग करून घ्यायची आहे. गळ्याला कट मारून घ्यायचा आहे आणि पूर्ण असंच ड्रॉ करून घ्यायचं आहे. फ्रंट साईडचा मुंड्याचा शेप बरोबर देऊन घ्यायचा आहे.
पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे 6.5 इंच, रेडी 6 इंच आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन 6.5 इंचावर घ्यायचा आहे आणि बॉक्स बनवून घ्यायचा आहे. खालच्या साईडला आपण 2.25 इंचावर घेतलेला आहे. गोल गळा घ्यायचा आहे साधा. आपल्याला डायरेक्ट कपड्यावर अस्तरवर कटिंग करायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला 0.75 इंच अंतर खाली बेल्टसाठी वाढवून घ्यायचं आहे. 2 इंचावर आपल्याला बेल्टचा पॉईंट देऊन सरळ रेषेत ओढून घ्यायचं आहे 2 इंच आणि कटोरीच्या बाजूला 0.75 इंच वरती वाढवून घ्यायचं आहे आणि 2 इंचावर तिरकस रेष ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला कटोरी घ्यायची आहे 5 इंचाची. 2 ठिकाणी 2 पॉईंट देऊन घ्यायचे आहे आणि सरळ पट्टीने रेष ओढून घ्यायची आहे. आपल्याला शोल्डरपासून 1 इंच आणि मुंड्यापासून 2.5 इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आहे. पट्टीने ड्रॉ करून घ्यायचं आहे. आपण इथं 2.5 इंच आणि इथं 1 इंच अंतरावर पॉईंट देऊन घेतलेला आहे. कटोरीला नॉर्मल गोल शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला आपले 2 बेल्ट तयार झालेले, योगपट्टी आणि बेल्ट तयार झालेला आहे. आपल्याला कटोरी नवीन तयार करायची आहे, यांची आता आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आपल्याला आता कटोरी वाढवायची आहे, तर ती कशा पद्धतीने, कटोरीचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. आपली कटोरी आहे 5 इंचाची. मध्ये सेंटर काढून आपल्याला 1 इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आहे. 1 इंचावर आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. कटोरी पूर्ण आपल्याला अशीच ड्रॉ करून घ्यायची आहे.
हे 3 जागेवर आपल्याला सरळ रेषा ओढून घ्यायच्या आहेत. इथं टक्ससाठी 2.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे, खालच्या बाजूला 1.5 इंच आणि वरती आपण पॉईंट घेतलेला आहे तो 1 इंच. हा 1 इंच खून करून घ्यायचे आणि खालच्या साईडला आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला 1.25 इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. ह्या बाजूला पण आपल्याला 1.25 इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. दोघी वरती आपल्याला पाव पाव इंच शिलाई मार्जिनसाठी वाढवून घ्यायचं आहे. इथं आपल्याला फक्त शिलाई मार्जिनसाठी पाव इंच अंतर वाढवायचं असतं, खालच्या साईड आपल्याला तिरकस घ्यायची असते. पट्टीने ते आपल्याला सरळ रेषेत ओढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला आपली Katori रेडी झालेली आहे, तिची कटिंग करून घ्यायची आहे. आपल्याला आता टक्ससाठी अंतर मोजून घ्यायचं आहे. इथं आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून द्यायचं आहे. 2.5 इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि पुढे 1.25 इंच टक्ससाठी अंतर येतं. हुबा 2.5 इंचाचा टक्स आणि खालच्या साईडला 1.25 इंचाचा. ही आपली गोल Katori रेडी झालेली आहे. आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. बाहीचा मुंडा आहे 6 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून मी 8 इंचावर पॉईंट देऊन घेत आहे. 2 जागेवर पॉईंट देऊन ते आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. बाहीची लांबी आहे 4.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून मी 5.5 इंचावर 2 पॉईंट देऊन घेत आहे.
आपल्याला ते बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. कॅप हाईट घ्यायची आहे मला 2.75 इंच. इथं मी 1 इंचावर रेष ओढून घेत आहे. इथंही 1 इंचावर पॉईंट देऊन घेत आहे. बाहीचा दंडघेर आहे 10 इंच, तो घेतला मी 5 इंचावर आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथं सरळ रेष ओढून आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. मध्ये 0.75 इंच इतकं अंतर आलं पाहिजे. बाही आपली रेडी झालेली आहे. आता आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. मध्ये सेंटरला कट मारून घ्यायचा आहे. फ्रंट साईडचा शेप बरोबर कटिंग करून घ्यायचा आहे. ही आपली 30 इंच ब्लाऊजची Katori ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवर कटिंग रेडी झालेली आहे. बघा, बेल्ट आणि कटोरीचे माप बरोबर आलेलं आहे, कुठेही कमी जास्त होत नाही. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you.